नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलवरती स्वामी महाराजांची स्वामी लीला घेऊन आलो आहोत. चला मग, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज, बाळप्पा आणि काही सेवेकरी एका झाडाखाली बसलेले होते. बसलेले असताना स्वामी महाराजांचे सेवेकरी त्यांच्या पोटात दुखत होते. ते स्वामी महाराजांकडे महाराजांना विनंती करण्यासाठी की माझ्या पोटातलं दुखणं बरं करा, ते स्वामीजवळ आले होते. स्वामींजवळ येताच स्वामींनी त्यांच्या अंतरात्म्यातून ह्या व्यक्तीला काय झालेलं आहे हे त्यांना माहिती होतं. तेव्हाच तो व्यक्ती, तो सेवेकरी स्वामींजवळ आला आणि स्वामींना म्हणू लागला, Swami Swami, माझ्या पोटात खूप दिवसापासून खूप त्रास होतोय, खूप दुखतंय, खूप उपचारसुद्धा केलेले आहे, वैद्याकडे पण गेलेलो आहे, कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही आहे, तुम्हीच माझा आजारावरती काहीतरी उपाय सुचवा, बरा करा. तर हे ऐकताच श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना त्या सेवेकराला उपाय सांगितला. स्वामी महाराज म्हणाले, इथून थोड्या अंतरावर गेल्यावर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. मंदिरासमोर एक घर आहे. त्या घराच्या मागे जाताच एक कडुलिंबाचं झाड आहे. त्या झाडाचे तू जाऊन पाने खा, तुझे पोट लवकरच बरे होऊन जाईल. हे ऐकताच सेवेकरी लगेच पळत पळत त्या ठिकाणी गेला. तो मंदिराच्या समोर गेला. समोर गेल्याच्या नंतर तो मंदिराच्या समोर जाऊन घराच्या मागं गेला. तिथं जाऊन एक कडुलिंबाचं झाड होतं, स्वामींनी सांगितल्याप्रमाणे ते झाडाजवळ गेला. गेल्याच्यानंतर त्यांनी कडुलिंबाच्या झाडाचे पानं तोडले. कडुलिंबाचे झाडाचे पानं तोडताच तो तोंडामध्ये कडुलिंबाचे पानं टाकताच त्याचा वास एवढा कडू येत होता की त्याचा तोंडात खाणं तर दूर, पण त्याचा वासच एवढा खूप कडू येत होता. तर त्याने 2-3 वेळेस प्रयत्न करूनसुद्धा त्याच्याकडनं काही ते पाला खाता गेला नाही. तर त्या सेवेकराने परत पळत पळत स्वामींजवळ गेला. गेल्याच्यानंतर त्याला कळालं, त्यांनी सांगितले स्वामींना की Swami Swami, की मी तिथं गेलो पण गेल्याच्यानंतर ते पानं एवढे कडू होते कडुलिंबाचे की त्याचा खाणं तर दूर पण वाससुद्धा घेता येत नव्हता. तर स्वामी महाराज त्याला म्हणाले की चल मला दाखव की कडवे ते गोड पानं आहे. स्वामी महाराज म्हणाले. ते स्वामी बाळाप्पा आणि काही सेवेकरी स्वामींच्या पाठीमागे चालत चालत त्या कडुलिंबाच्या झाडाजवळ गेले. तिथे जाऊन त्यांनी सांगितले की तोड पाला आणि खा, की पाने गोड आहे की कडू आहे. तर स्वामी महाराजांनी बाळाप्पाला सांगितले की पालं तोड आणि खा. बाळाप्पा म्हणाला, स्वामी पानं खूपच कडू आहे. तर स्वामी महाराज त्यांना रागवले की नाही, गोड आहे, खाऊन बघा. तर स्वामी महाराज स्वतः गेले, एक डंग तोडली, एक फांदी तोडली, फांदी तोडून परत त्या सेवेकराला दिली आणि आता म्हणाले की आता खा, गोड आहे की कसं आहे. तर स्वामी महाराजांनी ती फांदी त्या सेवेकराजवळ दिली आणि त्याला दोन पाने खायला सांगितली. त्यांनी ती पाने खाल्ली आणि आश्चर्य काय झाले तर ते पाने ज्या गुळाच्या सारखे गोड झालेले होते. तर स्वामी महाराजांचा चमत्कार हा असा आहे की त्यांनी जे स्वामी महाराजांना कडुलिंबाच्या झाडाला फक्त स्पर्श केला तर ते कडूमधून गोडमध्ये रूपांतर झालेले. तर स्वामी भक्तांनो, महाराजांचा चमत्कार हा अत्यंत दुर्मिळ आहे. अशाच प्रकारच्या स्वामी चरित्र, स्वामी संदेश, Swami katha, स्वामी लीला ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.